मिरजेत धोकादायक झाडे आणि फांद्या तोडण्याची मनसेची मागणी, महापालिका उपायुक्त यांना निवेदन. भविष्यात जीवितहानी झाल्यास महापालिकेवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचा शहर प्रमुख विठ्ठल शिंगाडे यांचा इशारा. काल मिरजेत अवकाळी पावसामुळे झाडे आणि फांद्या पडून शहरात मोठे नुकसान झाले असून सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी शहरात मोठ्या प्रमाणात धोकादायक झाडे वाढलेली आहेत. ही धोकादायक झाडे आणि फांद्या तात्काळ काढून भविष्यातील होणारी जीवितहानी टाळावी अशी मागणी आज मिरज शहर मनसे पक्षाकडून SANGLI महापालिकेकडे करण्यात आली. आज SANGLI महापालिका मिरज कार्यालय येथे उपायुक्त विजय यादव यांच्याकडे मागणीचं निवेदन देण्यात आलं. मनसे मिरज शहर अध्यक्ष विठ्ठल शिंगाडे, तालुका अध्यक्ष प्रकाश साळुंखे, शहर उपाध्यक्ष श्रीनाथ कोळी आणि सामाजिक कार्यकर्ते सचिन कांबळे, समीर फौजदार हे उपस्थित होते. धोकादायक झाडे आणि फांद्या काढण्याची मोहीम तात्काळ घेऊन नागरिकांना दिलासा द्यावा. भविष्यामध्ये झाडे पडून जीवितहानी झाल्यास महापालिका प्रशासनावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचा इशारा विठ्ठल शिंगाडे यांनी दिला आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मिरज शहर अध्यक्ष विठ्ठल शिंगाडे. सदर काल जो वादळी वारा आणि पाऊस झाला, या वाऱ्यामध्ये रस्त्यावर असणारी अनेक भली मोठी झाडं त्या झाडाच्या फांद्या कोसळून खाली पडल्या. सुदैवानं यात कुठली जीवितहानी झालेली नाही आहे आणि जे झाडं पडली त्यामुळं रस्त्यावरल्या वाहनांचं नुकसान झालं, गाड्यांचं नुकसान झालं, लोकांना आर्थिक नुकसान सहन करावं लागलं. तरी आज आम्ही महापालिका आयुक्त श्री उपायुक्त श्री विजय यादव मॅडम यांना पत्र दिले की लवकरात लवकर जे धोकादायक झाडं असतील, धोकादायक झाडांच्या फांद्या असतील त्या आपण काढून घ्याव्यात आणि मार्गावर येण्या जाण्यासाठी चांगली व्यवस्था करावी. परत असा पद्धत पाऊस आला आणि जर पावसानं अशी झाडं पडली तर जीवितहानी होण्याची शक्यता आहे. आणि सदर महापालिका प्रशासन आणि MSCB या दोघांनी मिळून या जे धोकादायक झाडं आहेत, जे धोकादायक झाडाच्या फांद्या आहेत त्यात लवकरात लवकर काढून घ्याव्यात. 4 वर्षापूर्वी असा प्रकार घडला की ज्यात एका निष्पापाला आपला जीव गमवावा लागला आणि परत अशा अवकाळी पावसामुळे अशी घटना घडू नये म्हणून आज आम्ही महापालिका पत्र दिलंय. जर महापालिकेने यात लवकर लवकर कारवाई नाही केली किंवा ही झाडं नाही काढली आणि ज्यास परत असा पावसाने जीवितहानी झाली तर महापालिकेचे संबंधित अधिकारी असतील किंवा MSCBचे अधिकारी असतील त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल.
Bureau report, SBN Marathi, Miraj.